नमस्कार, मी अर्चना, Archi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत कुरकुरीत असा उपवासाचा crispy साबूदाणा वडा. त्यासाठी इथे मी एक पसरट परात घेतलेली आहे व रात्री स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून भिजत घातलेला साबुदाणा घेणार आहोत. हा साबुदाणा साधारण 250 ग्राम आहे. यासाठी आपण मध्यम आकाराचे 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत व ते असे बारीक करून आपण साबुदाण्यामध्ये घालणार आहोत. बारीक वाटलेली मिरची, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, जिरे. तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर जिरे खात नसतील तर तुम्ही स्किप पण करू शकता. 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ आपण घालून घेणार आहोत. मी इथं शेंगदाण्याचे कूट घातलेले नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. व हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत. घट्ट असं मळून घेणार आहोत. घट्ट असा हा गोळा मळून झाल्यानंतर त्यापासून आता आपण छोटे छोटे शाबू वडे बनवून घेणार आहोत. त्यासाठी हाताला आधी असं थोडं तेल किंवा तूप लावून घ्यायचं, नंतर त्याचा गोल गोळा करून तो असा थापून चपटा करायचा व कडासुद्धा गोल करायचा, जेणेकरून तो तेलामध्ये सुटणार नाही किंवा फुटणार नाही, तेल अंगावर उडणार नाही. असा दाबून केला की शाबू वडा हा तेलामध्ये फुटत नाही. अशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक शाबू वडा करून दाखवणार आहे. त्यासाठी पुन्हा एक छोटा गोळा घेऊन त्याला असं हाताने थापून चपटा करून घेऊया व त्याच्या कडा गोल आकार करून घेऊया. तुम्हाला आवडेल असं कोणताही आकार तुम्ही करू शकता, मेंदू वड्यासारखा सुद्धा. अशा पद्धतीने मी ते सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. ते आता आपण तेलामध्ये तळून घेऊया. ते मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. त्यामध्ये आता आपण शाबू वडे सोडूया. अगदी अलगद असे हे शाबू वडे सोडायचे आहे.
मध्यम गॅसवर हे शाबू वडे आपण तळून घेऊया. शाबू वडे तेलात सोडले की लगेच त्याला झारी लावायची नाही, नाहीतर ते झारीला चिकटतात. खालून छान तळल्यानंतर मगच आपण त्याला पलटी करून घेणार आहोत. मी इथे हे सर्व शाबू वडे झारीच्या साहाय्याने पलटी करत आहे. तुम्ही हे शाबू वडे ओल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर उपवासाच्या खाऊ शकता. अशा पद्धतीने त्यांना दोन्ही बाजूने छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे बघा, हे आपले शाबू वडे आता दोन्ही बाजूने तळून झालेले आहेत. ते आता आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण राहिलेले सर्व शाबू वडे तळून घेणार आहोत. तुमच्याकडे उपवासाला अजून कोणते कोणते पदार्थ केले जातात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी हे वडे दह्यासोबत सर्व करणार आहे. अशा पद्धतीने हे आपण तेलामध्ये सर्व वडे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला ही वड्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि archi's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी परफेक्ट असा कुरकुरीत क्रिस्पी साबुदाण्याचा वडा तयार झालेला आहे. तुम्ही त्याचा आवाजही ऐकू शकता की किती क्रिस्पी आहे.
क्रिस्पी असा शाबू वडा तयार झालेला आहे.
अशा पद्धतीने आपले सर्व शाबू वडे तळून झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला आवडली का हे तुम्ही नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.